ऑनलाईन फसवणूक करणारी आंतरराज्य टोळी गजाआड. 21,71,721 रुपयांची ऑनलाईन फसवणूक, 25 बनावट वेबसाईट बनवल्याचे झाले निष्पन्न. EMC cyber sale Panvel यांच्याकडून शेअर मार्केटमध्ये चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या आंतरराज्य टोळीचे इंदोर येथील बनावट कॉल सेंटर उद्ध्वस्त करून सायबर गुन्हे करणाऱ्या टोळीला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. एक्झिक्युटिव्ह अकाउंट डिपार्टमेंट हेड असल्याचे भासवून 21,71,721 रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा कामोठे पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपित हे बँगलोर, कर्नाटक राज्य व इंदोर, मध्य प्रदेश या ठिकाणी असल्याचे निष्पन्न होताच सापळा रचून एकूण 8 आरोपितांना शिताफीने अटक करण्यात यश आले आहे. तसेच ज्या कॉल सेंटरमधून सायबर क्राईम केला जात होता त्या इंदोर येथील तुकोगंजमधील अपोलो टॉवर्समध्ये ऑनलाईन शेअर मार्केटच्या फसवणुकीकरिता कॉल सेंटरवर छापा टाकण्यात आला. सदर कारवाईतील 14 संशयित इसमांकडे सखोल तपास चालू आहे. तपासादरम्यान बनावट वेबसाईट बनवणारा इसम शुभम कुमार व आशिष कुमार प्रसाद आणि कॉल सेंटर चालवणारे आरोपित यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी खालील एकूण 25 बनावट वेबसाईट बनवल्याचे निष्पन्न झाले आहे. या कारवाई दरम्यान एकूण 60 mobile, 4 laptop, 20 SIM card, bank account data, mobile mail data, chequebooks, debit cards आणि ज्यांची फसवणूक केली आहे त्यांची माहिती असलेले दस्तऐवज जप्त करण्यात आले असून कॉल सेंटरमध्ये एकूण 8 मुली व 5 मुले काम करत असून त्यांच्याकडे गुन्ह्यांच्या अनुषंगाने अधिक तपास चालू असून या टोळीने भारतातील विविध राज्यांमध्ये लोकांना फसवले असल्याची शक्यता असून जप्त केलेल्या मुद्देमालासह सदर प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.